अर्णव आपल्या आई वडिलांना घेऊन घरी आला. अमेय मित्रांसोबतच बाहेरच थांबला होता. अर्णवची आई दोघांची जेवणाची ताटं घेऊन आली. पण कोणाच्याही घशाखाली अन्न जात नव्हते. वाढलेल्या ताटाला हात जोडून नमस्कार करत दोघेही भरल्या ताटावरून उठले. आई बाबा झोपण्यासाठी बाहेरच्या खोलीत आले. झोप लागत नव्हती. आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी इतका अपमान केला होता. अर्णव गॅलरीत फेऱ्या मारत होता. विदिशा बंद खोलीत रडत बसली होती. अर्णव खूप बेचैन झाला. विदिशाच्या बाबतीत काहीतरी अघटित होणार जणू त्याला संकेत मिळत होते. तो डोळ्यात तेल घालून विदिशाच्या घरावर लक्ष ठेवून होता. बराच वेळ उभं राहून त्याचे पाय दुखू लागले म्हणून तो खाली भिंतीला टेकून बसला आणि तिथेच त्याचा डोळा लागला. अर्णवने आपल्या जवळच्या सर्व मित्रांना जागे राहायला सांगितलं होतं. त्याचे मित्र दोन चाळीच्या मधल्या पार्किंगच्या जागेत मुद्दाम कॅरम, पत्ते खेळत बसले. कारण त्यांना विदिशाच्या बाबांच्या हालचालीवर बारीक लक्ष ठेवायचं होतं. जणू वैराचीच रात्र होती. पहाटेचे चार साडेचार वाजून गेले होते. मुलांना झोप येऊ लागली. जांभई देत पिंट्या मोठ्याने म्हणाला, चला यार जाऊ आता, खूप झाला खेळ, मला झोप येते, घरी जाऊ. हो चला रे, बाय, निघतो मी, अजय मोठ्याने म्हणाला आणि त्याने भावेशला डोळा मारला. सर्वांनी एकमेकांना खुणवले आणि सगळेजण एक एक करत पांगू लागले. चाळीच्या एका कोपऱ्यात आडोशाला जाऊन लपून बसले. सगळीकडे सामसूम झाली होती. दोन्ही चाळीतली माणसं गाढ साखर झोपेत होती. इतक्यात विदिशाच्या घरचा दरवाजा उघडला. विदिशाच्या बाबांनी कानोसा घेऊन कोणी नसल्याची खात्री घेतली. ते आणि वरद गुपचूप घराबाहेर पडले. सोबत विदिशाही होती. ती रडत होती. वरदच्या हातात मोठी बॅग होती. कदाचित त्यात कपडे असावेत. रिक्षा, बस, जे काही वाहन मिळेल त्यांनी लगेच ते शहर सोडून जायचंच या निर्धाराने ते येणाऱ्या वाहनांची वाट पाहत बस थांब्यावर थांबले. पहाटेची वेळ असल्याने वाहनांची जास्त वर्दळ नव्हती. महाराष्ट्र शासनाच्या दुधाच्या गाड्या फक्त येत होत्या. दूध सेंटरवर दूध पोचवून जात होत्या. हळूहळू सेंटरवर दूध घ्यायला लोक येऊ लागले. रात्रीचा अंधकार दूर होऊन दिवस उजाडू लागला. लवकरच सूर्यनारायणाचं दर्शन होणार होतं. सगळीकडे झुंजूमुंजू व्हायला सुरुवात झाली. पाखरांचा किलबिलाट कानी पडू लागला. अरे हे विदिशाला घेऊन गावी म्हणजे रत्नागिरीला तर जात नसतील ना? ती मोठी बॅग पाहून भावेशच्या मनात शंका आली आणि त्याने मोठ्याने शीळ ठोकली. त्याची ती शीळ ऐकून अर्णव जागा झाला. गॅलरीत उठून उभा राहिला. भावेशने त्याला खुणावलं. तो तिसऱ्या मजल्यावरून धावतच खाली आला आणि तो बस थांब्याच्या दिशेने धावू लागला. त्याच्या मागोमाग भावेश, पिंट्या, अजय, पार्थ धावू लागले. अर्णव विदिशाच्या बाबांना विनवण्या करत होता. विदिशाला घेऊन जाऊ नका म्हणून आर्जव करू लागला. पण विदिशाचे बाबा काहीच ऐकायला तयार नव्हते. बाहेर चाललेला गोंधळ ऐकून अर्णवच्या आईला जाग आली आणि तीही धावतच खाली आली. अर्णवने विदिशाचा हात पकडला आणि जाऊ नको म्हणून समजावू लागला. वरद आणि त्याचे बाबा अर्णवला अडवत होते. रागाने त्यांनी पुन्हा अर्णवच्या कानाखाली मारली. वरदही त्याला मारू लागला. सगळे मित्र धावून आले. दोघांच्या मध्ये पडून त्यांनी अर्णवला त्यांच्या तावडीतून सोडवलं.
इतक्यात समोरून बस येताना दिसली. बस थांब्यावर बस थांबताच वरद बॅग घेऊन पुढे चढला. बाबा विदिशाला बसमध्ये ढकलून चढवू लागले. विदिशा बसमध्ये चढणार इतक्यात कोणीतरी तिचा हात पकडला. तिने मागे वळून पाहिलं. तिचा हात पकडून बसमध्ये मागे खेचणारी स्त्री अर्णवची आई होती. विधी, मागे हो, चल घरी. या क्षणापासून तू माझी सून आहेस. कुठे जाणार नाहीस तू. तुमच्या दोघांच्या सुखात कोण आड येते ते बघतेच मी. आपल्या आईचा रौद्र अवतार पाहून अर्णव अवाक झाला. आपली गरीब सोशिक आई एकदम रणरागिणी झालेली पाहून त्याला खूपच आश्चर्य वाटलं. आईचा तो चंडिका अवतार पाहून तिचे बाबा आणि भाऊ वरद दोघेही वरमले. बसमधून खाली उतरले. अर्णवच्या आईने अर्णवला घरी जाण्यासाठी खुणावलं आणि विदिशाच्या हाताला धरून आपल्या घरी घेऊन आली. विदिशाही मागे मुकट्याने चालू लागली. आपली मुलगी आपलं न ऐकता त्यांचा हात धरून निमूटपणे चालली पाहून त्यांचा राग जळफळाट होत होता. मुठी आवळल्या जाऊ लागल्या. त्यांनी विदिशाला रोखण्याचा प्रयत्न केला, पण अर्णवच्या आईने एक जळजळीत कटाक्ष टाकताच दोघेही मागे फिरले. अर्णवची आई विदिशा घरी घेऊन घरी आली आणि त्या दिवसापासून ती विदिशाची सासू नाही तर दुसरी आई झाली. त्या क्षणाला अर्णवच्या आईने पकडलेला हा तिचा हात आज तागायत कधीच सोडला नाही. अर्णवने अक्षराला फोन करून घडलेला सारा वृत्तांत सांगितला. अक्षराला आधीपासूनच विदिशा आवडत होती. तिला खूप आनंद झाला. अंगावरच्या एका कपड्यानिशी विदिशा अर्णवच्या घरी आली होती. अक्षराला हे कळताच तिचे दोन तीन ड्रेसेस, साड्या घेऊन ती आईकडे आली. तिने आनंदाने विदिशाला घट्ट मिठी मारली. आता वेळ दवडायला नको. पुन्हा काही विघ्न येण्याआधी आपण लगेच या दोघांचं लग्न उरकून टाकू. आईने फरमान सोडलं आणि ती पुढच्या तयारीला लागली. आई बाबांनी विदिशा आणि अर्णवचं लग्न करण्याचा निर्णय घेतला. आईने लगेच अर्णवच्या मोठ्या काकांचा फोन करून सर्व हकीकत सांगितली आणि दोघांचा निर्णयही त्यांना सांगितला. दुपारी काका घरी आले आणि त्यांनी सगळं नियोजन आखलं. आईने आपल्या ठेवणीतले पैसे काढले. विदिशासाठी साखरपुडा, हळदी आणि लग्नाचा शालू अशा मोजक्या साड्या घेतल्या. खूप उंची साड्या घेण्याची ऐपत नव्हती. तिच्या परीने तिला जेवढं करता येईल तितकं ती आपल्या सुनेसाठी करत होती. तिची हौस भागवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत होती. अचानक लग्न ठरलं, त्यामुळे पूर्वतयारी करणं शक्य झालं नाही. जवळ फारसे पैसेही नव्हते. विदिशासाठी लगेच नवीन मंगळसूत्र बनवणं आर्थिकदृष्ट्या शक्य नव्हतं. बाबांच्या तुटपुंज्या पगारात रोजचं भागणं कठीण होत होतं, तर बचत कुठून असणार? मग अर्णवच्या आईने एक आयडिया केली. सोनारकडे जाऊन स्वतःचं लग्नातलं मंगळसूत्र मोडून त्यात दोन मंगळसूत्र बनवली. एक विदिशासाठी आणि एक छोटं स्वतःसाठी. माझ्या सासूने माझ्यासाठी स्वतःचं मंगळसूत्र मोडून मला मंगळसूत्र केलं. ग्रेट आहात तुम्ही आई. सुनेसाठी आपलं मंगळसूत्र मोडणारी कदाचित पहिलीच सासू असावी. विदिशा स्वतःशीच बडबडली. तिच्या मनात आपल्या सासूचा रास्त अभिमान दाटून आला. आनंदाश्रू सांडू लागले. लग्न समारंभासाठी शाळेतला छोटा हॉल बुक केला. लग्नाची तयारी सुरू झाली. एक मार्चचा दिवस उजाडला. चाळीतल्या बायका अर्णवच्या आईला लग्नकार्यात मदत करण्यासाठी लगेच धावून आल्या. शेजारचे मोरे काका.
काकू, मुलीची पाठवणी माहेरहून करायची असते म्हणून त्या मुद्दाम विदिशाला आपल्या घरी घेऊन आल्या. साखरपुड्यासाठी विदिशाला तयार केलं. अक्षरा, अर्पिताच्या मैत्रिणी तिला सजवायला नटवायला आल्या. अर्णव आणि विदिशाचा साखरपुडा झाला. मग हळदीचा कार्यक्रम सुरू झाला. चाळीतले सर्वजण या आनंदात सोहळ्यात सहभागी झाले होते. तिसऱ्या मजल्यावर विद्युत रोषणाई करण्यात आली. मोरे काकूंच्याच घरात विदिशाने गौरीपूजन केलं. मग चाळीतील सर्व मंडळी आणि मोजकेच आप्तेष्ट नातेवाईक लग्न सोहळ्यासाठी सभागृहात जमली. लग्न सोहळा सुरू झाला. लग्नाच्या विधी सुरू झाल्या. गुरुजींनी मंत्र म्हणायला सुरुवात केली. नवऱ्या मुलीचं कन्यादान करण्याच्या विधीसाठी त्यांनी मुलीच्या आईवडिलांना यायला सांगितलं. विदिशाच्या डोळ्यात आसवं दाटू लागली. कोण करणार आता तिचं कन्यादान? सर्वांना प्रश्न पडला. इतक्यात शेजारचे जोशी काका उठून उभे राहिले आणि हसून म्हणाले, मी आणि माझी पत्नी अनुजा आम्ही दोघे विदिशाचं कन्यादान करणार आहोत. सर्वांना आनंद झाला. जोशी काकांनी कन्यादान केलं. दोघेही बोहल्यावर चढले. मंगलाष्टके म्हणण्यात आली. अंतरपाट दूर झाला. अर्णव आणि विदिशा यांनी एकमेकांना पुष्पहार घातले. अर्णवने विदिशाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. भांगेत कुंकू रेखलं. थोड्याच वेळात सप्तपदीचा कार्यक्रम पार पडला. आयुष्यभर एकमेकांच्या सोबत राहू अशी वचनं देण्यात घेण्यात आली. सप्तपदीच्या प्रत्येक फेऱ्यासोबत साता जन्माचं ऋणानुबंध जुळले होते. सप्तपदीच्या एका नवीन प्रवासाला सुरुवात झाली होती. अर्णव विदिशाने सर्वांना वाकून नमस्कार करून लहान मोठ्यांचे, नातेवाईकांचे शुभ आशीर्वाद घेतले. पंचपक्वान्नांच्या पंगती उठल्या. लग्न सोहळा अतिशय आनंदाने पार पडला आणि अखेरीस विदिशा जाधव आता विदिशा नाईक झाली. नाईकांची सून झाली. विवाह सोहळा निर्विघ्नपणे पार पडला. वरात काढण्यात आली. आपल्या मित्रांच्या लग्नात भावेश, पिंट्या, अजय खूप नाचले. आपल्या मित्राची प्रेमकहाणी सफल झाली. सर्वजण आन खूप आनंदात होते. लग्न करून आल्यानंतर अर्णव आणि विदिशा दोघेही विदिशाच्या आईबाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्या दारात गेले. दारावरची बेल दाबली. विदिशाच्या बाबांनीच दार उघडलं. समोर नवविवाहित जोडप्याला, आपल्या मुलीला पाहून त्यांचा राग शिगेला पोहोचला आणि त्यांनी दोघांनाही अक्षरशः तिथून हाकलून दिले. वडिलांनी दिलेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे विदिशा खूप दुखावली गेली. तिच्या डोळ्यातला पूर ओसंडून वाहू लागला. अर्णव तिला समजावत होता, सगळं ठीक होईल, वेळ जाऊ दे, ते नक्की आपल्याला माफ करतील, थोडा धीर धर. अर्णव तिला धीर देत होता. नवं जोडपं घरी येताच दारातच अक्षराने त्यांना अडवलं. विधी, एक छान उखाणा घे बघू, तरच तुला घरात घेईन. अक्षरा मिश्किलपणे विधीला म्हणाली. नाही होय म्हणत विधीने उखाणा घ्यायला सुरुवात केली. सासूबाईंनी धरला हात अन सून झाले नाईकांची, अर्णवच्या साथीने करते सुरुवात सप्तपदीच्या प्रवासाची. विदिशाने उखाणा घेताच टाळ्यांचा गजर झाला. अर्णवनेही उखाणा घेऊन सर्वांची मनं जिंकली. नाईकांच्या घराचं माप ओलांडून विदिशाने गृहप्रवेश केला. सोन पावलांनी विधीच्या रूपाने लक्ष्मी घरात आली. सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. अर्णव विधी यांचं लग्नाचं स्वप्न पूर्ण झालं. सर्वजण आनंदात होते. पण विदिशा आपल्या आईवडिलांच्या आठवणींनी हळवी झाली. एकीकडे ज्याच्यावर प्रेम केलं ती व्यक्ती आयुष्यभराचा जोडीदार बनली होती आणि दुसरीकडे लहानाचं मोठं करून वाढवणाऱ्या आईबाबांना ती दुरावली होती. ते शल्य तिला टोचत होतं. डोळ्यातलं आभाळ रितं होऊ लागलं. अर्णवच्या आईला तिच्या मनाची घालमेल उमजली. ती तिच्या जवळ आल्या. अलगद तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिने त्यांच्याकडे पाहिलं. मी आहे ना बेटा. इतकंच त्यांची गोड प्रेमळ नजर बोलून गेली. किती आश्वासक स्पर्श होता तो. विधीला जणू शंभर हत्तीचं बळ मिळालं. आता हेच घर माझं, हीच माझी माणसं, हेच माझं जग. तिने डोळे पुसले आणि आईकडे हसून पाहिलं. अर्णवच्या लग्नाने जणू घरात चैतन्य आलं होतं. लग्नानंतरच्या विधी सुरू होत्या. घर पै पाहुण्यांनी गच्च भरून गेलं होतं. अक्षरा, अर्पिता सर्व पाहुण्यांना काय हवं नको ते पाहत होत्या. बच्चे कंपनी दंगामस्त करीत होती. अर्णव आपल्या मित्रांसोबत गप्पा मारत उभा होता. सर्वजण त्याची चेष्टा मस्करी करत होते. इतक्यात त्याचा फोन वाजला. अनोळखी नंबर पाहून त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उमटलं. त्याने कॉल घेतला आणि दुसऱ्या क्षणाला तो जागीच थबकला. हातातला मोबाईल खाली गळून पडला आणि अर्णव डोक्याला हात लावून पटकन खाली बसला. उर्वरित भाग पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.